कविता ही स्वतःची कधी नसते, स्वपासून निर्मिती होते आणि स्वपासून समस्तीकडे ती अनुभूती त्या कवितेतनं होते. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि कविता कशी असते हे समजवण्यासाठी खास नगरहून आलेले आदरणीय डॉक्टर बोरुडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे.
खरं तर सरांच्या अतिशय प्रासादिक प्रवचनानंतर आपण काही बोलावं असं काय वाटत नाही. आपण सगळ्या एका आध्यात्मिक आनंदामध्ये आणि साहित्याबरोबर अध्यात्माचा स्पर्श असलेली ती भाषा, शब्दकळा, जुन्या पिढीचे ते एक महत्त्वाचे या भागातले लेखक असल्याने असं वाटत होतं की अजून त्यांचं चालावं, पण त्यांनी 11ची आठवण काढली आणि त्यांना अगोदरच त्यांना जायचं असल्यामुळं आणि लगेचच माझा नंबर लावल्यामुळं आता एकदम अध्यात्मातून तुम्हाला वास्तवात आणायचं म्हणल्यावर मला पण माझ्यासाठी थोडंसं अवघड आहे. या विचारमंचावर जे उपस्थित आहेत यामध्ये जसे जुन्या पिढीतले पाटील सर आहेत, तसं आदिवासी कवितेमध्ये ज्यांनी उलगुलान केलेलं आहे खऱ्या अर्थाने असे आपल्या सगळ्यांचे लाडके वाहरू दादा सोनवणे आहेत, ज्यांचं गोधड ते आत्तापर्यंतची सगळीच पुस्तकं, म्हणजे गोधडला तर टाळताच येत नाही भारतीय कवितेमध्ये, असं एक राष्ट्रीय पातळीवर आदिवासी कवितेला एक मानाचं स्थान मिळवून देणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक वारूदादा आहेत. त्याचबरोबर साहित्यातले म्हणून पाठीमागं माझ्या शेजारी जे बसलेले त्या दोघांचाही परिचय करून देणं आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर संतोष राठोड हे शेवगावमधून आलेले प्राथमिक शिक्षक, PhD holder आहेत आणि त्यांच्या समीक्षेचं पुस्तक याच साहित्याक्षर प्रकाशनाकडून लवकरच येत आहे. त्याचबरोबर मराठीतील एक वेगळ्या जाणीवेचा आणि आघाडीचा असा कवी डॉक्टर संतोष राठोड या विचारमंचावर उपस्थित आहेत, ज्यांचं प्रकाशिका प्रकाशिका म्हणून सारखा मागापासून उल्लेख होत आहे. त्या रचना मॅडम यासुद्धा प्राथमिक शिक्षिका आहेत आणि त्यांची 4 पुस्तकं महत्त्वाची प्रकाशित आहेत. पहिल्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा श्रीना पेंडसे पुरस्कार त्यांच्या एका वाडीची गोष्ट या कादंबरीला मिळालेला आहे. त्यानंतर ओरिसामधल्या 2 लेखिकांचा उडिया कथांचा मराठीमध्ये त्यांनी अनुवाद केलेला आहे, 2 कथासंग्रह आहेत. आणि त्याचबरोबर श्री जाणीवा आणि श्री संवेदन नावाचा एक महत्त्वाचा समीक्षा ग्रंथ की ज्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या 15 कवयित्रींच्या 10-10 कवितांच्या समीक्षा केलेली आहे. तेही PhD, म्हणजे PhD ते आत्ता करतायत, पण PhDचं काम, PhD एवढं काम त्यांनी अगोदर त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि 9ला नियोजित कार्यक्रम असताना सुद्धा, उन्हाचा पारा वाढत असताना सुद्धा आपण इथं बसून आहात, पाहुण्यांची वाट पाहत राहिलाय. त्यामुळं एकदा सगळ्यांना आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. मंचावरील लोकांसाठी आपण नेहमी वाजवतो, एकदा स्वतःसाठी वाजवा. आणि आणखी एका गोष्टीचं कौतुक वाटतं की सुट्टी करतं आज आणि इथं एवढ्या संख्येने लोक आहेत. आम्ही पुण्या मुंबईला जरी कार्यक्रमाला गेलो तर कितीही छोटा हॉल घेतला तरी तो मोठाच वाटतो, एवढी गर्दी असते. आणि तिथले प्रेक्षकही एवढे चोखंदळ असतात, सगळे आलेले श्रोतेही, तर ते टाळ्या किती वाजवायच्या नेमके घरूनच ठरून आलेले असतात ते. मग आता 2च वाजवायचे का 4 वाजवायचे असं सगळं त्यांचं गणित असतं. मुंबईमध्ये टाळ्या वाजवता वाजवता आपली लोकल चुकल का काय अशी भीती वाटते त्याच्यामुळं. आणि काही जण तर इतके चोखंदळ असतात की बाकीच्यांनी वाजवल्याशिवाय आपण टाळ्या वाजवायच्या नाही असं ते मनापासून ठरून आलेले असतात. काहींचे चेहरे असे असतात की ते सदा ना कदा कोणाच तरी दावा उरकून आल्यासारखे बसलेले. मग त्यांना विनोद सांगा, त्यांना काहीही सांगा, कीर्तन सांगा, प्रवचन सांगा, भजन सांगा, पण त्यांच्या चेहऱ्यावर जे 12 वाजलेले असतात ते काय 12चा काटा ढळत नाही. असेही अनेक विद्वान प्रेक्षक असतात. तसंही इथं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नेमक्या वेळी टाळ्या वाजवायचं कुठे हे माहिती आहे. आणि समोरचा वक्ता जास्त बोर करायला लागला तर त्यावेळी सुद्धा टाळ्या वाजल्या जातात, त्यांचा एक स्वर वेगळा असतो. आणि काही प्रेक्षक इतके लाजवळ असतात का ते घरी गेल्यावर टाळ्या वाजवतात, नको बा चार चौघात नाही का. आणि काही त्याच्याहीपेक्षा लाजवळ असतील ते डोक्यावर चादर बिदर पांघरून आतल्या टाळ्या वाजवतात. त्यांना विचारलं काय झालं, नाही ते चांगलं भाषण झालं. अरे पण इथं कुठं नाही, आता ते सगळं भाषण होऊन 3-4 तास झाले, तो घरी येऊन चादर घेऊन टाळ्या वाजवतात. तर अशा पद्धतीचे सगळे श्रोते आणि वक्ते. आणि आता सध्याचा जर काळ पाहिलेला आहे ते नेमकं काय चाललंय देशात तेच कळत नाही. ईडी कोणाच्या घरी जाते आणि कुठून काय आणते, सर्वसामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरचा घोटाळा, इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे काय, हे म्हणजे काय आणि ते म्हणजे काय, असं सगळ्या गोष्टी चाललेल्या भोवतालामध्ये. त्यामुळं सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत त्याहीपेक्षा की काहीतरी उच्च प्रश्न घ्यायचे ज्याचा आपला काही संबंध नाही आणि त्याच्यावर चिंतन करीत बसायचं. याच्यामुळं अनेक जण गल्लोगल्ली विचारवंत झालेले आहेत. आणि झाडाखालचे वकील कायदे त्यांचे भरपूर असतात, कोणालाही सल्ला वाटप केंद्र चालू असतं. तर अशा या परिस्थितीमध्ये उन्हाचा पारा एवढा खानदेशात वाढतो आहे आणि ज्या सूर्याला 27 पेक्षा जास्त नावं मराठीमध्ये आहेत त्यातलं एक नाव सहस्त्ररश्मी.
ज्याला हजारो किरणे असतात असा एक तेजोनिधी म्हणजे सहस्ररश्मी अर्थात सूर्य. तर या नावाचा कविता संग्रह उपेंद्रराज देवडे यांचा इथं प्रकाशित होतोय. आपण सर्व उत्साहाने त्यात सामील होत आहेत आणि कुठलाही कंटाळा चेहऱ्यावर न दाखवता आपल्या हातातली कामं जी आहेत ती घडीभर विसरतायत आणि याचा आनंद घेतायत. तर ते अशा एका कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी संयोजकांचा आभार मानतो. सहस्ररश्मी या शब्दाचा अर्थ सूर्य आहे. सूर्याला चंडांशु, तेजोनिधी, भास्कर, दिनकर असे अनेक नावं आहेत, 27 नावापेक्षा जास्त आहेत. तर मग सहस्ररश्मीच का नाव दिलं असेल असं मला पहिल्यांदा वाटलं उपेंद्रराजच्या कवितेमध्ये. तर कुठल्याही माणसाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असतं, काहीतरी कर्तृत्व करून दाखवायचं असतं, तर त्यावेळी तो कुठल्याही सजीवाचा प्रकाश हा सूर्याकडे किंवा तेजाकडे असतो. झाडं जरी पाहिले हो सावलीत वाढत नाहीत. सावलीत जरी आपण कुंडी ठेवली तरी त्या झाडाची जी फांदी ती बरोबर सूर्याकडं उन्हाच्या दिशेने जाते, कारण उन्हाच्या आधारे त्यांचं फोटोसिंथेसिस वगैरे होतं, हे आपण विज्ञानात शिकलेलो आहे. पण तशी एक माणसाच्या मनाला एक ऊर्जेची आसक्ती असते, एक अशी प्रेरणेची आसक्ती असते की ज्याच्यामुळं आपलं जीवन सगळं झळाळून जाईल. तर अशी एक कामना घेऊन, अशी एक आस घेऊन उपेंद्रराज देवडे यांनी या संग्रहाला सहस्ररश्मी नाव दिलं असावं असा माझा अंदाज आहे. कविता संग्रहामध्ये 36 कविता आहेत आणि या 36 कवितेमध्ये की कवीला नेमकी कोणती आस लागलेली आहे त्याचे दोन कडवे मला महत्त्वाचे वाटतात. त्याच्यामध्ये आभाळ फाटल्यागत दुःख माझ्या उरावर जोरानं नाचतंय, दुःखातच डुबणार असं वाटतंय, पण तरीही सुवर्ण क्षणांची वाट पाहतोय, दारिद्र्याला ठोकरून ठोकरून डोळ्यांसमोर एक आस आहे, काहीच नसले तरी चालेल पण सदन सुख तेवढे हवे आहे. आता सदन सुख या शब्दाभोवती आपण घोटाळतो, बाकीचे सगळे शब्दकळा आपल्याला माहिती, पण हे नेमकं कोणतं सदन आहे? सदन याचा अर्थ आपण बऱ्याच घरावर पाहतो, अमुक अमुक सदन, तमुक तमुक सदन, निवास. सदन म्हणजे घर. मग कवीला कोणतं सदन सुख पाहिजे? त्याला घर नाही आहे का? त्या घरात त्याला सुख नाही आहे का? तर प्रापंचिक दृष्टीने किंवा भौतिक परिस्थितीमध्ये जे आपल्याला लौकिक अर्थाने सुख अपेक्षित असतं त्या सगळ्या गोष्टी माणसाला असतात, पण तरीही त्या पलीकडचं एक आत्मिक सुख, एक वेगळ्या प्रकारचं सुख की ज्याच्यामध्ये आपल्याला आयुष्याचं कृतार्थता झाली असं वाटावं, अशा एका सदन सुखाची कवीला लालसा आहे. त्या लालसेपोटी कवी या कविता लिहितो आहे असं या कवितेवरून मला जाणवतं. कवितेचं स्वरूप प्राथमिक आहे. प्राथमिक म्हणजे प्राथमिक शिक्षकाने लिहिले म्हणून प्राथमिक नाही. प्राथमिक या शब्दाचा अर्थ खरं तर बेस असतो. प्राथमिक शिक्षण हा पाया आहे सगळ्या शिक्षणाचा, तो जर नसेल तर पुढच्या इमारतीला काही अर्थ नाही. हायस्कूलमध्ये सुद्धा लोक म्हणतात काय राव तुम्ही पोर पाडायला आमच्याकडं, चौथी पास झाले त्यांना ABCD पण येत नाही, असं जे होतं. म्हणजे याचा अर्थ प्राथमिक शिक्षण किंवा प्राथमिक पाया किती महत्त्वाचा आहे. पण प्राथमिक कविता आहे म्हणजे कवितेच्या क्षेत्रामध्ये त्याने नव्याने पाऊल टाकलेले आहे. उपेंद्रराज देवडे आमच्या नगर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेला कवी आज या संग्रहाच्या रूपाने कवितेच्या क्षेत्रात आलेला आहे.
कवयित्री रचना यांनी ब्लर्बवर लिहिल्याप्रमाणे त्यांना कवितेचा लळा लागलेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. कुठल्याही गोष्टी म्हणजे अनेक प्राथमिक शिक्षक जोडीने जर शिक्षक असतील, डबल पगार असेल तर त्यांचे काय आर्थिक उद्योग चालतात हे तुम्हाला माहिती आहे. काही व्याजाने पैसे देतात आमच्याकडं. मी तुमच्याबद्दल काय बोलणार नाही कारण मला परत जायचं आहे. पण काहींनी आमच्याकडे JCB घेतलेले आहेत, काहींनी ढाब्यामध्ये पार्टनरशिप केलेली आहे, काही मिलिटरी कॅन्टीनमधून खोकेच्या खोके आणतात आणि इष्टमित्रांना म्हणजे कुठलं तरी निमित्त साधून ते देत असतात. तर असे काही जोडधंदे करणाऱ्या शिक्षकांपेक्षा हा कवितेचा गोड धंदा करणारा कवी मला महत्त्वाचा वाटतो. आणि या कवितेचा लळा लागलेला आहे, पण अजून त्यांची पावलं चाचपडत आहेत, अजून ते प्राथमिक अवस्थेत आहेत. ज्याप्रमाणे लहान बाळ काही एकदाच लगे रांगता रांगता उठून उभं राहून पळत पळत जात नाही, तसंच कवितेमध्ये त्यांची प्राथमिक पावलं पडलेली आहेत. ज्याप्रमाणे आजकाल म्हणजे जसं कीर्तन जरी करायचं म्हणलं, प्रवचन जरी करायचं, आळंदीला शिक्षण घेऊन यावं लागतं. मग नवीनच महाराज झालेला मग तो लगेचच त्याला प्रवचन किंवा कीर्तन जमतं असं नाही. त्या पद्धतीने कवितेमध्ये सुद्धा स्वतःला सिद्ध करण्यासाठी अजून उपेंद्रराज देवडे यांना भरपूर प्रवास करावा लागेल. आणि हा प्रवास करण्यासाठी अगोदर धडपडत का व्हायना पण पावलं टाकणं महत्त्वाचं असतं. ती पावलं त्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे आणि त्यांची पावलं या निमित्ताने यशस्वी पण झालेली आहे. त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळाला. त्यांची बदली नगर जिल्ह्यात आहे, औरंगाबाद ना, संभाजीनगर. तर जाता जाता खरं तर संभाजी महाराजांचा औरंगाबादचा काही संबंध नाही, कोणी ते नाव काढलं आणि संभाजीनगर दिलं, हा भाग वेगळा इतिहासाचा, त्याच्यावर मी बोलणार नाही. पण ते आता म्हणजे आता इतका चांगला कवी जो आता कविता लिहायला लागलेला आहे, ते एक कवितेचं वातावरण हिरवगार भेट तयार करण्याचा प्रयत्न झाला असता अजूनही बाकीचे त्यांचे सहकारी इथं आहेत, ते तो वसा पुढं चालवतील. परंतु या प्राथमिक कवितांमध्ये उद्याच्या आश्वासक कवितेची काही बीजं आहेत, म्हणून मला वाटतं रचनाजींनी हा कविता संग्रह काढायचं ठरवलं असावं, कारण साहित्याक्षरची एक दर्जेदार कविता संग्रह काढण्याची एक मोठी परंपरा आहे. आणि यामध्ये अजूनही त्यांनी जे स्वतः अनुभवलेले आहे, खरं तर ते पिंगेवाडीसारख्या सधन गावातून आलेले आहेत, ज्या गावात मारुतराव घुले अर्थात मालकाचा शेवट झाला, तर अशा एका सधन गावातून ते आलेले असले तरीसुद्धा एक संवेदनशीलता, कवीला जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे संवेदनशीलता, आणि ही संवेदनशीलता त्यांची जागी आहे. त्याच्यामुळं भोवतालातले दुःख, भोवतालाचे प्रश्न या तण कारखानासारख्या कवितेमध्ये त्यांनी मांडलेले आहे की काम करणारी खुरपणारी जी बाई आहे तिचं तानुलं झोळीमध्ये रडत आहे, हे विठ्ठल वाघांपासून अनेक कवींनी लिहिलेलं आहे. परंतु यामध्ये सुद्धा असा खेळ मायलेकरांचा जेव्हा बघते मालकीनं डोळे वटारून थोडे कामाला जुंपवित, म्हणजे तरीही कामाचा किंवा व्यवस्थेचा शोषणाचा जो काय धाक असतो तो धाक मात्र हे सगळं कष्ट करीत असताना पाळावं लागते. याचा अर्थ या कष्टाची, या शोषण व्यवस्थेची जाणीव कुठेतरी उपेंद्रराज देवडे यांना आहे.
फक्त या कवितेमध्ये त्यांनी जे संस्कृत प्रचूर शब्द वापरलेले आहेत की आपल्याकडे एक चुकीचा समज आहे की संस्कृतपासून मराठीचा उगम झालेला, असा अजिबात नाही. लक्षात घ्या, संस्कृत ही मुठभर लोकांची भाषा होती आणि मुठभर लोकांची भाषा असेल तर ती सर्वसामान्य लोकांची भाषा अर्थातच वेगळी असणार ना. मध्ययुगामध्ये म्हणजे अगदी समाजशास्त्राची कुठलीही पुस्तकं तुम्ही जुळे चाळले, दादा बरोबर आहे ना, वारू दादा, तर एक सामाजिक परिस्थिती अशी होती, तुम्ही संस्कृत बोलले तर तुमची जीभ उपटली जात होती, संस्कृत बोलले तर डोळे फोडले जात होते, संस्कृत ऐकले तर कानात शिशाचा रस ओतला जात होता.